आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा वाढदिवस आज परभणी शहरासह संपूर्ण जिल्हाभरात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर यांच्या संकल्पनेतून अक्षदा मंगल कार्यालयात अंगणवाडी ताई आणि मदतनीस यांना साडी चोळी आणि दिवाळी फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी शेकडो अंगणवाडी ताई आणि मदतनीस यांना हे वाटप करण्यात आले. तर शिवसेनेचे नेते संभानाथ काळे यांच्या पुढाकारातून परभणी शहरातल्या बसस्थानक परिसरात व बेघर व निराधार नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं आहे. या निराधारांना आता दररोज अन्नदान करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. त्याचबरोबर शहरातल्या विविध भागांमध्ये आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, सायकली आदींचं वाटप करण्यात आलं आहे.
आणि आमचे भाऊ, आमचे मार्गदर्शक डॉक्टर विवेक नावंदर साहेब यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम आज इथं करण्यात आलेला आहे. अतिवृष्टीमुळे मी सांगितलं होतं की कसल्या प्रकारचा आम्हाला वाढदिवस करायचा नाही, पण आदरणीय भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांच्यासाठी एक विशेष भेट म्हणून दिवाळीच्या आधी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या आमच्या बहिणींच्या, त्यांच्या समस्या काय आहेत आम्ही जाणून घेतल्या आणि त्याच्यावर कसा आपल्याला मार्ग काढता येईल. शेवटी महिला सक्षमीकरण करण्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं आमचे दहा वर्षापासून प्रयत्न चालू आहे आणि भविष्यातही महिलांना योग्य स्थान मिळावं यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आज सुद्धा अतिशय हर्षोल्लासामध्ये हा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
दिवाळीच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारचा कार्यक्रम मला वाटतं मराठवाड्यात कुठेही नसेल झाला साजरा, तसा परभणीमध्ये सुरू आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे. भाऊनं खूप चांगलं नियोजन या निमित्तानं केलेलं आहे. भाऊला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्या माझ्या भगिनी इथं आल्या, फार आनंद घेतला या कार्यक्रमाचा, त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनं खरीपातील पिकं पार उद्ध्वस्त झाली आहेत. त्यातही गोदावरी नदीला आलेल्या महापुरात काठावरील शेतकऱ्यांच्या शेतात होत्याचं नव्हतं झालं, तर गावागावातील नद्या, ओढे, नाले मर्यादा सोडून वाहिल्यानं शेतातील पिकांसह मातीही खरडून गेली. अनेक शेतकऱ्यांचं कधीही न भरून येणारं नुकसान झालं. या संकटकाळात अनेकांचे मदतीचे हात पुढे येत असतानाच छत्रपती संभाजीनगर येथील booster plant genetics private limited ही औषध आणि बियाणे निर्मिती कंपनी शेतकरी मदतीसाठी पुढे सरसावली आहे. मंगळवारी पाथरीतल्या धनलक्ष्मी कृषी केंद्रावर तालुक्यातल्या आपदग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी तीस किलो हरभरा बियाणे bag, N P K boost, trichoderma ही औषधं तसंच शेतकरी दाम्पत्याला दीपावलीसाठी साडीजोडी आणि ड्रेससह मिठाई व फराळ भेट म्हणून देण्यात आला. यावेळी कृषी अधिकारी सुधाकर फुलपगार, राजीव पामे, धनलक्ष्मी सेवा केंद्राचे संचालक संजय पामे, पत्रकार धनंजय देशपांडे, जन्मभूमी फाउंडेशनचे सचिव तथा पत्रकार किरण घुमरे पाटील यांच्या हस्ते या मदतीचे वाटप आपदग्रस्त शेतकऱ्यांना करण्यात आलं. यावेळी कंपनीचे प्रतिनिधी कुणाल साबळे, वैभव सांगळे यांची उपस्थिती होती. मराठवाडा विभागामध्ये विशेषतः परभणी जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून झालेल्या अभूतपूर्व अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य शासनानं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर केलंय. नुकसान भरपाईची जमीन मर्यादा दोन हेक्टरवरून तीन हेक्टरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तथापि कापूस पिकांचा बागायती पिकांमध्ये समावेश करावा आणि त्या निकषानुसार नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी परभणी जिल्ह्यासह बाजूच्या जिल्ह्यातील आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आज केली आहे. या मागणीसाठी पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांच्या पुढाकारातून आमदार प्रकाश सोळंके, आमदार सुरेश धस, आमदार विजयसिंह पंडित आणि आमदार संदीप क्षीरसागर यांनी संयुक्त निवेदन देत मुख्यमंत्री आणि राज्य शासनाला याबाबतचे साकडं घातले.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Maharashtra जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या तरतुदीनुसार परभणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी त्या जिल्हा परिषद क्षेत्रातील निवडणूक विभागाची व पंचायत समित्यांमधील निर्वाचक गणातील एकूण सदस्य संख्याचं आरक्षण तेरा ऑक्टोबर रोजीच्या प्रारूप आरक्षणाची अधिसूचनेची प्रत जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाच्या फलकावर, जिल्हा परिषदेच्या कार्यालयाच्या फलकावर तसंच सर्व तहसील आणि पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हा नमुना मसुदा जिल्हाधिकारी यांच्याकडून त्या आदेशात नमूद केल्यानुसार सतरा ऑक्टोबरच्या नंतर विचारात घेण्यात येईल. या आदेशाच्या मसुद्याला कुणाची हरकत किंवा सूचना असल्यास त्यांनी जिल्हाधिकारी व पंचायत समितीच्या संबंधित संबंधित तहसीलदार यांच्याकडे सतरा ऑक्टोबरपर्यंत सादर करावेत. या तारखेनंतर जिल्हाधिकारी किंवा संबंधित तहसीलदार यांच्याकडे आलेली निवेदनं, हरकती विचारात घेतले जाणार नसल्याचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी कळविले. गंगाखेड इथं इयत्ता नववीच्या वर्गात शिकणाऱ्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचा एका तरुणानं विनयभंग केल्याची घटना तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी पावणे एकच्या सुमाराला शहरात घडली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शहरातल्या बळीराजा कॉलनी परिसरात असलेल्या विद्यालयामध्ये इयत्ता नववीच्या वर्गातील अल्पवयीन मुलीचा गेल्या काही दिवसापासून भैयासाहेब इंगळे हा पाठलाग करत होता. सोमवारी सदर मुलगी परीक्षा देऊन घराकडे परतत असताना रस्त्यामध्ये थांबून माझ्या घरी कोणी नाही, तू घरात चल असे म्हटल्यानं अल्पवयीन मुलीनं त्याला नकार दिला. तिचा हात धरून तो जबरदस्तीनं घरात तिला ओढू लागला. अल्पवयीन मुलीनं आरडाओरड केल्यामुळं तिचे वडील येताच त्यानं तिथून पळ काढला. या प्रसंगी अल्पवयीन मुलीच्या पित्यानं गंगाखेड पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून विनयभंग व बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाच्या विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेडच्या जी सेवन शुगर लिमिटेड कारखान्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सोळाव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ आज चौदा ऑक्टोबर रोजी सकाळी पावणे बारा वाजता गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संभाजी पोले व त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते या कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी व खाते प्रमुख यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र डोंगरे यांनी गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता कारखान्याच्या कामकाजाची वेळेत तयारी पूर्ण केल्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं. तसंच पुढील वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा देखील दिल्या. गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये दहा लाख मेट्रिक टन गाळपाचं व चार कोटी वीज युनिट निर्यात करण्याचा मनोदय त्यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमाला हनुमंत लटपटे, सूर्यप्रकाश ओझा यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी व वाहतूक ठेकेदार, मुकादम, कंत्राटदार तसंच कारखान्याचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते खासदार मल्लिकार्जुन खरगे यांची आज दिल्ली इथं काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी भेट घेतली. परभणी जवळच असलेल्या नियोजित मांडाखळी परिसर इथं आंतरराष्ट्रीय गोल्डन बुद्धविहार परिसरामध्ये अश्विन पौर्णिमेनिमित्त आंतरराष्ट्रीय भिक्खू संघाची धम्मदेशना व त्रिपारण पाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कामाचा अहवाल डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी त्यांच्यासमोर सादर केला. यावेळी सिने अभिनेता डॉक्टर गगन मलिक, भंतेजी धम्मदीप थेरो यांची उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिक्षक सेलच्या राज्यप्रमुखपदी परभणीचे शिक्षणतज्ज्ञ व ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांची निवड करण्यात आली आहे. सोमवारी मुंबई इथं झालेल्या कार्यक्रमात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी त्यांच्या नियुक्तीचे आदेश जारी केले आहेत. याप्रसंगी पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेण्यात आला. नियुक्तीपत्र प्रदान करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते जयंत पाटील, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, आमदार रोहित पवार, खासदार निलेश लंके, खासदार बजरंग सोनवणे आदींची उपस्थिती होती. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायांच्या उपस्थितीमध्ये ज्या ठिकाणी समता नांदते अशा बौद्ध धर्माचा स्वीकार केला, त्या धम्मदीक्षा दिनाचं औचित्य साधून आज चौदा ऑक्टोबर रोजी अंबिकानगर येथील महानगरसेवक अमरदीप भैया रोडे विपश्यना केंद्राचा छत आज टाकण्यात आला आहे. यावेळी उपस्थित उपासक उपासिका यांनी त्रिशरण पंचशील ग्रहण केलं. यावेळी सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र रोडे, धम्मदीप रोडे, फुलाबाई शिंदे साळवे, वंदना लोखंडे, सुनीता मस्के, शिवकन्या शिंदे, त्रिशाला सरोदे, सुमन बरे, रेखा वाटुरे, सुमेध मगरे, सीताराम गायकवाड, अभिजित लोखंडे, पियुष मस्के, दिगंबर गायकवाड आदींच्या उपस्थितीमध्ये नारळ फोडून व पेढे वाटून कामाला सुरुवात करण्यात आली. लवकरच विपश्यना केंद्राचं काम पूर्ण होणार असून या ठिकाणी इथून पुढे विविध धार्मिक कार्यक्रम घेत असताना पावसाची किंवा उन्हाची कसलीही अडचण येणार नसल्याचं धम्मदीप रोडे यांनी सांगितलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पीक कापणी प्रयोगाच्या आधारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि पीक विमा मिळू नये यासाठी ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी ऑफ इंडियानं सदोष वजनी काटे वापरून ग्रामस्तरीय विमा समितीची फसवणूक केल्याप्रकरणी तालुका कृषी अधिकारी संतोष भालेराव यांच्या फिर्यादीवरून पालम पोलिसात आज भारतीय कृषी विमा कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरब धानोरा इथं तालुका कृषी अधिकारी संतोष भालेराव, ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी अनिकेत शेरे आणि रत्नदीप भालेराव, अच्युत भालेराव आणि भास्कर कराळे यांच्या उपस्थितीमध्ये गट क्रमांक चौवेचाळीस बटे दोन शिवारामध्ये ग्रामस्तरीय विमा समितीनं खरीप हंगामातील सोयाबीन पीक कापणी प्रयोग केला. प्रयोगांती मिळालेल्या सोयाबीनचं धान्याचे अनिकेत शेरे, रत्नदीप भालेराव यांनी वजन केलं असता ते पाच किलोग्रॅम एवढं भरलं. या वजनावर ग्रामस्तरीय विमा समितीचे सदस्य भास्कर कराळे यांनी आक्षेप घेतल्यानं ग्रामविकास अधिकारी अच्युत भालेराव यांनी गावातील किराणा दुकानातील वजन काटा आणून पीक कापण्याअंती उपलब्ध झालेल्या सोयाबीनचं वजन केलं असता ते तीन किलोग्राम इतकं भरलं.
त्यामुळे ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी ऑफ इंडियानं प्रतिनिधीकडे दिलेला वजनी काटा आणि गावातील किराणा दुकानातील वजनी काटा यांच्या वजनातील फरक स्पष्ट झाल्यानं भारतीय कृषी विमा कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्तरीय विमा समितीचे सदस्य भास्कर कराळे यांनी तालुका समितीकडे केली आहे. परभणी शहरातल्या पाथरी रोडवरील पेडगावजवळ झालेल्या दुचाकी अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना तेरा ऑक्टोबर रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान घडली आहे. दोन युवक दुचाकीवरून पुण्याला जात होते. परभणीत पाथरी रोडवर पेडगावजवळ त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला आहे. या अपघातातील जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातामध्ये दीपक खडसे यांचा मृत्यू झाला तर विकास पारवे हा युवक जखमी झाला आहे. जखमीची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला पुढील उपचारासाठी नांदेडला हलवण्यात आलंय. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज तीनशे महिलांना मोफत तुळजापूर येडेश्वरी दर्शनाच्या यात्रेची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. परभणी शहरातील आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचे समर्थक दीपक काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तीनशे महिलांना दर पौर्णिमेला तुळजापूर येडेश्वरी दर्शन यात्रेची संकल्पना आयोजित करण्यात आली आहे. यापुढे शंभर महिलांना दर पौर्णिमेला मोफत तुळजापूर येडेश्वरी देवी दर्शन यात्रेची तयारी करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. ऑल इंडिया सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करून अर्णव तुकाराम पोळ यांची आदर्श सैनिक स्कूल सोलापूर इथं निवड झाली आहे. या यशामुळे पोळ परिवारासह परिवारामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेष म्हणजे त्याचं शिक्षण पहिली ते पाचवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा बोरगाव इथं झालेलं असून सहावीपासून तो सैनिक शाळेत शिक्षण घेणार आहे. याबद्दल माजी सभापती दादासाहेब टेंगसे, माजी सभापती मीराताई टेंगसे, बजरंग गिल्डा, पृथ्वीराज धर्मे, ज्ञानेश्वर निपाणीकर, कालिदास राऊत, भारत सवने, सुरेखा गंगासागरे, विलास चव्हाण आदींनी अभिनंदन केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या परभणी जिल्हा ग्रामीण अध्यक्षपदी अजय गव्हाणे यांची निवड करण्यात आली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी अधिकृत आदेश जारी करत ही नियुक्ती केली आहे. या निर्णयाचं जिल्हाभरातून स्वागत होत असून यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जयंत पाटील, अनिल देशमुख आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या मेहराज नगरातील Shams Paradise Primary English School इथं विविध क्रीडा स्पर्धा, लेखी स्पर्धा, अभ्यासक्रम, भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं वर्षभरात आयोजन करण्यात आलेलं होतं. या सर्व स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना आज परभणी शहर महापालिकेचे आयुक्त यांच्या सभागृहामध्ये प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी आयुक्त नितीन नार्वेकर, उपायुक्त कांबळे, करण गायकवाड, सय्यद अशफाक आदींची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयातील उर्दू विभाग प्रमुख डॉक्टर काझी कलीमुद्दीन यांना महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमीचा उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार देण्यात आला आहे. शासनाच्या अल्पसंख्याक मंत्रालयाच्या वतीनं दरवर्षी उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार दिला जातो. यावर्षी या पुरस्कारासाठी डॉक्टर काझी कलीमुद्दीन यांची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर हे काझी हे मागील सत्तावीस वर्षापासून शारदा महाविद्यालयामध्ये उर्दू विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. ते उत्कृष्ट गझल गायक असून आजपर्यंत त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना सर्वच बाबतीत मदत केली मदत केलेली आहे. याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येतं.
अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं असताना परभणी जिल्ह्यातील सेवानिवृत्त न्यायालयीन कर्मचारी व्हॉट्सअप गटानं सामाजिक जाणीवेचा आदर्श घालत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी एक लाख बेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस रुपयाचा धनादेश आज जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या सुपूर्द केला आहे. जिल्हाधिकारी चव्हाण यांनी या आर्थिक योगदानाबद्दल कौतुक करत कर्मचाऱ्यांचे आभार मानले आहेत. याप्रसंगी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे अधिकारी डॉक्टर बालाजी इप्पर, समाजसेवा अधीक्षक संदीप निळकंठे, महसूल सहाय्यक अधिकारी नवनाथ मुतंगे, कक्ष समन्वयक अभिषेक दिवाण आदींची उपस्थिती होती. परभणी शहर महापालिका अंतर्गत जिल्हास्तरीय शालेय हँडबॉल, बेसबॉल, डॉजबॉल क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. हँडबॉल, बेसबॉल या क्रीडा स्पर्धा रावसाहेब जामकर महाविद्यालयाच्या मैदानावर तर डॉजबॉल क्रीडा स्पर्धा डीएड कॉलेज इथं संपन्न झाल्या. महापालिका हद्दीतील जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस वयोगट चौदा, सतरा, एकोणीस वर्षाखालील मुले मुली यांच्या हँडबॉल, बेसबॉल, डॉजबॉल या क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या आहेत. या स्पर्धाचं उद्घाटन जुबेर हाशमी यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक आर के चव्हाण तर प्रमुख पाहुणे म्हणून राजकुमार जाधव, शेरखान, शंकर शहाणे, विश्वास पाटील, तुकाराम शेजूळ, आदित्य गायकवाड, कैलास टेहरे, सोमेश सूर्यवंशी, पांडुरंग दुधाटे, रामकिशन ठोंबरे, विलास भुसारे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.